नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, काल 14/2/2024 रोजी राघोबा यात्रेनिमित्त मौजे ओंड येथे भव्य आणि दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान पार पडलं. तर मित्रांनो, या मैदानातील अतिशय सुंदर असे आपल्याला गट व सेमी पाहायला मिळाले. तर मित्रांनो, रात्री उशीर झाल्यामुळे फायनल ह्या मैदानाचा झाला नाही. तसेच मित्रांनो, या मैदानात महाराष्ट्राचा लाडका रुस्तुम हिंद केसरी व थार गाडीचा मानकरी सदाभाऊ मास्तर रेठरे बुद्रुककरांचा महिब्या या मैदानासाठी मित्रांनो आपल्याला दिसला. तर मित्रांनो, खूप दिवसातून महिब्या पळताना काल आपल्याला ओंड मैदानात दिसला. अतिशय सुंदर अशा प्रकारे महिब्याने गट पब्लिकने गट पास करून व सेमीमधने अतिशय सुंदर पास केला. तर मित्रांनो, महिब्यावर जो काल बैल पळाला तो म्हणजे शारदा पाटील पुणेकरांचा लक्षा. तर मित्रांनो, मागील वर्षी झालेली आहेत ह्याच ओंडच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी लक्षा आणि ठाकूर ही जोडी ठरलेली. तसेच मित्रांनो, कालच्या मैदानात लक्षा आणि महिब्या आपल्याला ही जोडी काल पळताना दिसली. तर मित्रांनो, सुंदर अशी गाडी ही पब्लिकने गटाला आणि सेमीला मधने पळून सुंदर अशी गट व सेमी पास केला व गाडी फायनलसाठी पात्र ठरली. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप दिवसातून महिब्या आपल्याला मैदानात पळताना दिसला व अतिशय सुंदर अशा प्रकारे महिब्याचा कालच्या मैदानात कमबॅक आपल्याला पाहायला मिळाला. तर मित्रांनो, महिब्याच्या पायाला दुखापत झाली असल्यामुळे महिब्या आपल्याला मागील काही मैदानात दिसत नव्हता. तर मित्रांनो, काल महिब्या मैदानात आला व सुंदर अशा प्रकारे महिब्याने कमबॅक केला. तर मित्रांनो, इथून पुढेही सुंदर असा महिब्या पळेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की कालच्या मैदानाचा फायनल झाला असता तर महिब्याने एक नंबर केला असता का? तर मित्रांनो, सुंदर अशी महिब्याची आणि लक्षाची सुंदर अशी जोडी पळत होती. कालच्या मैदानातील फायनलचा फेरा झाला असता तर नक्कीच महिब्या आणि शारदा पाटील पुणेकरांचा लक्ष्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरली असती. कारण का मित्रांनो, या जोडीसारखे स्पीड काल कुठल्याच गाडीला नव्हते. या जोडीने गट पब्लिकने काढून सेमीमधने काढून अतिशय सुंदर अशा प्रकारे फायनलमध्ये नंदनीत प्रवेश केला होता. खूप दिवसातून महिब्या मैदानात आला व महिब्याने कालच आपल्याला गुलाल घेतलेला दिसला. तर मित्रांनो, महिब्या असाच पुढे पळत राहून दे हीच आपण देवापाशी प्रार्थना करू. लवकरच पुढल्या मैदानात आपल्याला महिब्या पळताना दिसेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.